सार्वजनिक नवरात्रोत्सव उत्सव दोन हजार पंचवीसचे औचित्य साधून मागील एकतीस वर्षांपासून कार्यरत असलेल्या न्यू शिलेदार संघाचे अध्यक्ष उल्हास आंबवणे, माजी नगरसेविका उज्ज्वला आंबवणे आणि राजेश शेटे यांच्या संयुक्त विद्यमाने बदलापुरातील नागरिकांसाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
नमस्कार, मी उल्हास हरिचंद्र आंबोणे, न्यू शिलेदार संघ गांधी चौक अध्यक्ष. नवरात्री उत्सवाच्या औचित्य साधून आमच्या मंडळाच्या नवरात्री मूर्तीची स्थापना सकाळी अकरा वाजता होणार आहे. तसेच तेवीस, चोवीस, पंचवीस व सव्वीस हे पाच दिवस संगीतमय भजनी मंडळाचा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. तसेच आपण ह्यावेळेस विद्यार्थ्यांसाठी एक गरब्याचा कार्यक्रम ठेवला असून ते शनिवार व रविवार ह्या दोन दिवशी आपण खास विद्यार्थ्यांसाठी आयोजित केला असेल. त्याचप्रमाणे आपण ह्यावेळेस ज्येष्ठांसाठी ज्येष्ठ नागरिक सत्कार सोहळा हा कार्यक्रम ठेवला आहे. त्या कार्यक्रमाला आमंत्रित ज्येष्ठ नागरिक उपस्थितीत असतील, त्यांना करमणुकीचे साधन म्हणून आपण ऑर्केस्ट्राचा सा हे सादर केलेलं आहे. त्या ऑर्केस्ट्रा जितूभाई हे मुकेश, लता मंगेशकर, उषा मंगेशकर, किशोर कुमार अशा अनेक प्रकारच्या गाण्यांची ते जुगलबंदी करणार आहेत. त्याचप्रमाणे मराठी गाणी देखील तिथे चांगल्या प्रकारे गायली जाणार आहेत. आपण ह्या वर्षी मंडळांनी महिलांसाठी खास आकर्षित असे जितूदादा व आशू यांच्या माध्यमातून एक पैठणी खूप सुरेख असा कार्यक्रम दांडियाचा ठेवला आहे आणि ह्या दांडियाच्या कार्यक्रमाला आम्ही भव्य दिव्य असे बक्षिसं ठेवलेले आहेत. त्या बक्षिसांमध्ये एक नथ ठेवलेली आहे, त्याचप्रमाणे पैठणी अनेक प्रकारच्या ठेवलेल्या आहेत. तसेच भव्य दिव्य असे आकर्षित मोठमोठाली बक्षिसं ठेवलेली आहेत. आपण महिलांना व ज्येष्ठ नागरिकांना मी आमच्या मंडळाच्या वतीने आव्हान करतो का आपण सर्वांनी ह्या कार्यक्रमाला आवर्जून यायचं आहे आणि या मंडळात शोभा वाढवावी. त्याचप्रमाणे आपली मिरवणूक मूर्तीची ही दुसऱ्या तीन तारखेला संध्याकाळी पाच वाजता निघणार आहे. त्यात सर्वांनी सहभाग घ्यावी ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.